Bye bye.
नमस्कार सर्वांना, Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर नेहमीप्रमाणे शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर सकाळचे वाजलेले आहेत 10. आजचा वार आहे बुधवार. तर आजचा व्हिडिओ मी आजच अपलोड करणार आहे. काल दत्त जयंती होती, तर दत्त जयंतीनिमित्त कुठंही जाणं झालेलं नाही. आणि उद्या आहे गुरुवार, तर मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे उद्या, त्याचीच गडबड चालू आहे. तर संध्याकाळी त्याचीच तयारी करायची असते. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजेची भांडी वगैरे घासून ठेवायची असतात, फुलं पत्री गोळा करायची असतात. त्यामुळं आजचा व्हिडिओ सकाळची जी कामं आहेत ती भरभर आटपून घेतली. म्हणजे व्हिडिओ शूट करत बसले नाही बघा, नाही तर मग व्हिडिओ शूट करत बसले की कामांना थोडा वेळ लागतो, उशीर होतो. त्यामुळे सकाळची जी कामं आहेत क्लिनिंगची, टॉयलेट बाथरूम क्लिनिंग, झाडून लोटून पुसूनची जी आहे, सगळं घरातलं क्लिनिंग डस्टिंग झालेलं आहे. मुलं स्कूलमध्ये गेलेली आहेत तेव्हा चहा चपाती केली होती. चपात्या माझ्या झाल्या होत्या सकाळीच. तर आयुषनं चहा चपाती खाल्ली आणि नेहमीप्रमाणे देवांशने दूधकाला खाल्लेला आहे. आता बघा, फक्त मुलांनी काय केलं, डब्याला ना भाजी नेलेली नाही आहे, तर त्यांना आज दोघांनाही शेंगदाण्याची चटणी आणि चपाती पाहिजे होती. मग दोघांच्याही डब्याला शेंगदाण्याची चटणी आणि चपाती दिलेली आहे. मग इथे थोडेसे ओले वाटाणे होते, तर त्यांनी सांगितलं होतं, म्हणजे मुलांच्या पप्पांना ओल्या वाटाण्याची उसळ खायची होती. तर मग थोडंसं बघा 2 चमचे तेल यामध्ये घातलेलं आहे. कमी पडलं म्हणून अगदी थोडंसं परत मी घातलेलं आहे. त्यामध्ये आपण घातलेलं आहे जिरं. जिरं तडतडले की कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता छान भाजून झाला, त्यानंतर कांदा ॲड केलेला आहे. कांदा आणि टोमॅटो छान भाजून झाले की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ. मीठ घालून पुन्हा एकदा आपण ही सगळी जिन्नस जी आहेत ती भाजून घ्यायची आहेत. आणि मग घरगुती मसाले घालायचे आहे, जसं की माझं हे घरगुती लाल तिखट आहे, हळद आणि मीठ हे एवढंच फक्त मी घालते. कारण जेव्हा आपण ओले वाटाण्याची किंवा ओल्या पावट्याची उसळ करतो ना, तेव्हा घरगुतीच मसाले घालायचे. जे धनाजिरू पावडर किंवा वेगळे जे मसाले असतात, गरम मसाला वगैरे, ते घालायचं नाही. गावरान जर अशी चटणी मिसळलेली असेल किंवा घरगुती लाल तिखट मसाला तयार केलेला असेल तो जर घातला ना, तर उसळी ज्या आहेत ना त्या अधिक चवदार लागतात. तर अशा पद्धतीनं बघा वाटाणे छान परतून घेतलेले आहे आणि त्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. 1-1.5 ग्लास मी गरम पाणी घातलेलं आहे आणि उसळ शिजवून घेतलेली आहे. बघा आता 10 मिनटं झालेली आहेत आणि उसळ छान शिजलेली आहे. तुम्ही पाणी घातलं तेव्हा पाहिलं असाल, भरपूर मी पाणी घातलं होतं त्यामध्ये आणि पाणी भरपूर आटलेलं आहे. आता उसळ छान शिजलेली आहे. शिजल्यानंतर थोडीशी अशी ग्रेव्ही टाईप झालेली आहे. तर मग त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. चपाती तर सकाळीच झाल्या होत्या, फक्त भात राहिला होता. तर वेळही नव्हता, कारण आहोंना ना 10 वाजताच बरोबर जेवण लागतं. कारण तुम्हाला मी मागच्या पण व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे की 10 वाजता म्हणजे वर्कआउट करून आल्यानंतर ना काय होतं, भूक लागते भरपूर. व्यायाम झाला किंवा चालून फिरून आलं की मग भूक लागते भरपूर. मग 10 म्हणजे 10 वाजता जेवण संपूर्ण स्वयंपाक व्हायलाच पाहिजे. आणि आज झाला होता थोडासा उशीर, कारण इतर जी क्लिनिंगची कामं आहे ना तीच मी आवरत बसले होते. तर मग मुलांचं तर काय, मुलांचं भागलं होतं, मुलांचं भागून गेलं होतं. म्हणजे चटणी आणि चपाती टिफिनला दिली होती, चहा चपाती खाऊन गेले होते. त्यामुळं मग भाजीची काही एवढी गडबड नव्हती. मग आता फक्त भाजी करायची राहिली होती. भाजी उसळ केलेली आहे आणि पातळ भाजी कुठलीच केली नाही आज. एका बाजूला भात कुकरमध्ये शिजत घातलेला आहे, चपात्या झालेल्या आहे, उसळसुद्धा शिजलेली आहे. तर आता थोडंसं शिळं दूध होतं, तर त्याचं मी आता त्यांना शिकरण करून देणार आहे. आणि मग शिकरण, चपाती, उसळ असं आजचं जेवण त्यांचं झालेलं आहे. तर केळी तर नेहमी घरात असतात, भरपूर फ्रूट्स असतात, सफरचंद असतं, पेरू असतो, केळी असतात आणि संत्रीसुद्धा असतात. प्रत्येकाला वेगवेगळी फळं आवडतात, ती घरातली खातात. मला कुठलंच फळ आवडत नाही, मी कुठलंच फळ खात नाही. शिकरणसुद्धा मला फारसं आवडत नाही. उसळीबरोबर माझं भागतं, म्हणजे भागून जातं. काही जास्त भाज्या असण्याची गरज नाही आहे ताटामध्ये. एखाद्या दिवशी एखादा दिवस असा येतो की एकाच भाजीवर आपल्याला भागून घ्यावं लागतं असं. तर बघा आता छान उसळ शिजलेली आहे आणि आता उसळ वाढते. मग त्यानंतर चपाती झालेली आहे, तर चपात्या आणि मग भाताचा कुकर लावलेला आहे, तर 2 शिट्ट्या झाल्याच होत्या भाताच्या. चपाती खाऊन होईपर्यंत ती तिसरी शिट्टी होईल आणि मग लगेचच त्यांना भात वाढता येईल. तर असं साधं सिंपल कधीतरी जेवण असतं, कारण आता मार्गशीर्ष महिना चालू आहे.
गुरु अगं नको मारू.
अहो काय? अहो का बस. आता काय करा, हा आता माझ्यातला ना एक चांगला गुण सांगा. आधी एक वाईट गुण सांगा. चला एक वाईट गुण सांगा.
हा चांगला कुठला आहे ते सांग. ते वाईट सांग.
चांगला कुठला आहे? चांगला कुठला आहे?
चांगला कुठला आहे तेच माहित नाही, तर वाईट कुठला सांगू?
मला वाईट तर माहित असेल ना,
सगळेच वाईट आहेत ना, मग चांगला माहितच नाही तर मग सगळेच वाईट आहेत. बघा बघा
सांगा ना तुमचं.
मग सांग. बघा म्हणजे माझ्याकडून वधून घेतीये, काहीतरी चांगलं सांगा माझ्याबद्दल.
हा नाही नाही, मग चला
आता चांगला नसेलच तर काय सांगू?
एक वाईट गुण सांगा. चला एक वाईट गुण सांगा.
हा सगळेच वाईट गुण आहेत तुझे.
आता बरोबर जेवायला करते मी,
बघितलं ब्लॅकमेल.
आता बरोबर स्वयंपाक करते, सगळी कामं मी बरोबर करते आता.
पोट भरलंय माझं आता. आता तिकडे परत लागल्यावर परत मग चांगलं सांगतो की तुझ्याविषयी.
हा परत नाही भूक लागणार का तुम्हाला?
आता बरं.
तुमचा वाईट गुण सांगू का?
अगं
थांबा, तुमचा ह्याचा वाईट गुणच दाखवते मी आता तुम्हाला.
नको नको, तसं नाही, ब्लॉगला नाही दाखवायचं.
इतका वाईट गुण दाखवते दाखवते ना, दाखवते.
मग मी तुझं पण दाखवेन.
तुमचा वाईट गुण, सगळ्यात वाईट गुण आहे ना, हे बघा, हाय कपडे. मागचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, नसाल बघितला तर नक्की जाऊन बघा. इतकं छान मी यांचं कपाट लावलं होतं आणि लेबलिंग करून लावलं होतं. तर त्यांनी हे असं बघितलं ना, असं उद्ध्वस्त करून ठेवलेलं आहे. हा त्यांचा एक वाईट गुण आहे. मला त्यांचा वाईट गुण मला त्यांना सांगायचा होता, म्हणून म्हटलं की माझा वाईट गुण आहे ना एक तुम्ही सांगा, म्हणजे मी तुमचा वाईट गुण सांगते. हां
तुम्हाला पण मी असं प्रूफ निशी दाखवीन. ही काय करते माहिती, एडिट करते हो.
काय
<laughs> नाही तर आहे ना तुम्हाला माहित नाही. जाऊन द्या, नाही सांगत.
नाही सांगा ना,
नको, जा तिकडे सरक.
सांगा ना, सांगा की हात का झाकून बसले.
नको.
वर्षभरासाठी तांदूळ कसे भरून ठेवायचे आणि नक्की म्हणजे काय मी वापरते. मागच्या वेळेस सुद्धा मी एक व्हिडिओ जो आहे तो अपलोड केलेला होता की वर्षभरासाठी मी तांदूळ कसे भरून ठेवते. तर मागच्या वर्षी लवंग आणि मिरची जी आहे ना, वाळकी मिरची, तर त्याच्या माळा तयार केल्या होत्या आणि त्या माळा मग मी प्रत्येक म्हणजे थर लावून लावून मग त्या माळा तांदळामध्ये खोचल्या होत्या. तर त्याने काय झालं, वर्षभरासाठी कीडसुद्धा लागली नाही, तांदूळ जसा आहे तसा राहिलेला. पण यावर्षी जरा वेगळी पद्धत वापरलेली आहे. तर कुठलं औषध घातलेलं आहे तांदळाला तुम्हाला मी दाखवते. तर हे असे पॅकेट येतात बघा, हे असे पॅकेट आहेत. एक हे असं व्हाईट कलरचं पॅकेट आहे कीटकनाशक आणि एक असं ग्रीन कलरचं येतं. तुम्ही यापैकी कुठलंही दोन्हीतलं वापरलं तरी चालेल. किंवा झेंडू टॅबलेट्स आहेत ना, त्यासुद्धा तांदळासाठी खूप उपायकारक आहेत. तर घरगुती उपाय म्हटलं तर मग बघा मागच्या वर्षीचा जो व्हिडिओ आहे मी केलेला, तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा की मी कसे वर्षभरासाठी तांदळाचा जो स्टॉक आहे तो करून ठेवला होता आणि आत्तापर्यंत ते जे तांदूळ होते ना ते अगदी स्वच्छ आणि जसे आहेत तसेच राहिले, जरासुद्धा कीड वगैरे लागली नाही. तसं बघायला गेलं ना तर इतर धान्याला आहे ना म्हणजे चवळी किंवा मूग आहे ना त्याला कीड भरपूर झाली होती, भुंगा झाला होता, पण त्याची कीड ना तांदळाला लागली नाही. इतकं ते छान उपाय होता, घरगुती उपाय. लवंगाच्या माळा आणि वाळकी मिरची जी आहे ना, तर काय केलेलं, थर लावलेले आणि थरावर थर लावून मध्ये मध्ये लवंगाची माळ, परत मिरचीची माळ, परत त्यावर तांदळाचा थर. तर अशा पद्धतीनं मी मागच्या वर्षी तांदूळ भरून ठेवला होता. ही जी क्लिप आहे ती मी काल शूट केलेली आहे. काल पूर्ण स्टोरूम जे आहे ते साफ केलं, काल कुठलाच व्हिडिओ केला नाही. तर दरवेळेस आम्ही इंद्रायणी तांदूळ जो आहे तो 100 किलो भरतो, पण यावेळेस एक पोतं जास्त भरलेलं आहे. तर जास्त यासाठी भरलं की स्वस्त मिळालेलं आहे. तांदळाचा भाव 60 रुपये किलो, 70 रुपये किलो चाललेला आहे आणि आम्हाला 55 रुपये किलोनी तांदूळ मिळालेला आहे आणि खूप चांगला तांदूळ आहे. त्यामुळं ठरवलं की बिर्याणीसुद्धा याच तांदळाची खूप चांगली होते, तर मग दिल्ली राईस घ्यायला नको. आणि आता बघा आमची चाललेलं आहे इथं भरायचं, तर 2-3 दिवस कणगी छान वाळत घातली होती उन्हामध्ये. आता बघा इथे चाललेली आहे आमच्या दोघांची मस्ती, म्हणजे हे थोडी मदत करू लागायला आले होते मला. आणि असं चाललेलंच असतं आमचं बघा, अधूनमधून एकमेकाची मस्करी करणं, एकमेकाला टपल्या मारणं <laughs> तर हे सगळं चालूच असतं बघा आमच्या दोघांमध्ये. कारण आमचं नातं असं आहे, टॉम अँड जेरीसारखं आहे जरा, म्हणजे नाही का, एकमेकांशिवाय करमत पण नाही आणि एकमेकांना दिवसभर मग आमचा दिवस असाच जातो. जर हे घरी असतील माझ्याबरोबर काम करायला ना, तर आमचा दिवस असाच जातो. तर बघा आता तांदूळ जे आहेत तर ते व्यवस्थित भरून घेतलेले आहेत. आणि आता बघा ही जी कीटकनाशक आहे मी जे तुम्हाला सांगितलं आधी, तर ते कट केलेलं आहे आणि जराही थोडीशी खोलली ना पुडी की जराही वेळ न घालवता मी ती आतमध्ये तांदळामध्ये खोचलेली आहे आणि लगेचच त्यांनी वरून एक घमेलं तांदूळ लगेच ओतलेलं आहे. म्हणजे मग काय होतं, ती त्या पुडीमध्ये जे घटक असतात तर ते ना लगेचच तांदळामध्ये मिक्स व्हायला पाहिजे, म्हणजे ते वाऱ्यामध्ये मिसळता कामा नये. त्यामुळे पटकन त्यामध्ये लगेच पुडी फोडल्यानंतर खोचल्यानंतर तांदूळ ओतायचे आहेत वरून. आणि आता बघा कणगी छान भरून ठेवलेली आहे. मी ते तुम्हाला तेच सांगते, पण मागे कुत्र्यांचा खूप आवाज येत होता, त्यामुळे माझा जो आवाज आहे तो मी म्यूट केला होता. आता कणगी छान भरून झाल्यानंतर कणगी भरताना खाली पेपर घातलेले आहे, कारण हवेमध्ये आर्द्रता खूप असते, मग ओलावा नसावा. लाईट नेमकी गेली होती आणि मग परत त्यामुळे थोडा अंधार झाला होता. तर बघा खालूनसुद्धा मी पेपर घातले होते आणि वरूनसुद्धा छान असं पेपरने अगदी पॅक केलेलं आहे. म्हणजे काय होईल, जे काही घटक आहेत त्या कीटकनाशकामध्ये तर ते कुठूनही लीक होता कामा नये. अगदी आता आपल्याला वर्षभर हे तांदूळ ठेवायचे म्हटल्यानंतर पुरेपूर असं पॅक करायचं आहे. तुमच्याकडे एखादा जर कापड असेल तर कापडसुद्धा तुम्ही त्या कणगीला बांधलं तरीही चालेल आणि वर्षभरासाठी ते तांदूळ तसेच ठेवायचे आहे. महिनाभर त्या तांदळाचं झाकण जे आहे कणगीचं ते उघडायचं नाही. महिनाभरासाठीचे जे तांदूळ आहेत ते मी आधीच बाजूला काढून ठेवलेले आहे, अर्धं पोतं तांदूळ. आता 2 ते 3 महिने तरी आम्ही त्या कणगीला हात लावणार नाही. सहज 2-3 महिन्यानंतरच मग ती कणगी उघडायला जाणार आहोत, म्हणजे मग ते तांदूळ वर्षभर टिकून राहतील. तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल मागच्या वर्षीचा मी कसे स्टोअर केलेले आहेत तांदूळ, तर त्याची लिंक मी नक्की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आता बघा दुपारचे वाजलेले आहेत 1, 1, 1:15 तरी वाजलेला आहे. जेवणं वगैरे झालेले आहे सगळं.
तर आता माझं चाललेलं आहे क्लिनिंग. काय होतं ना, संध्याकाळची वेळ झाली की मग चहाची गडबड होते, त्यानंतर पालवी गोळा करा, परत उद्याची सगळी तयारी. तुम्ही जर आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर मी गुरुवारची जी तयारी आहे ती आदल्या दिवशी सगळी करून ठेवते. पालवी गोळा करणं, फुलं, हार वगैरे सगळं, परत देवांची जी भांडी आहेत, तामण, सगळी तांब्याची जी भांडी आहेत, दिवे, घंटी, ते सगळे घासायचे असतात बरीचशी भांडी. मग त्यामुळं आत्ताच मी ही सगळं क्लिनिंग जे आहे रात्रीचं ते आत्ताच करून घेणार आहे. किचन कट्टा क्लीन करून घेणार आहे. आणि मग अशी म्हणजे दुपारचं काय होतं, थोडं जरा थंडी कमी असते, मग त्यामुळं थंडी कमी असते तर मग जी <laughs> पाण्यातली कामं आहेत ती सगळी मी दुपारच्या वेळेलाच उरकून घेते. सहसा थंडीमध्ये तरी असं रुटीन ठेवावं, कारण मग संध्याकाळ रात्रीचं म्हटलं ना की रात्री मग किचन कट्टा क्लीन करायचा, मग जेवणाची भांडी घासायची, मग खूप उशीर पण होतो आणि मग कंटाळासुद्धा खूप येतो अशा कामांचा. मग त्यामुळं अशी जी सगळी कामं आहे ना तर ती मी दुपारच्या वेळेलाच आटपून घेते. आता बघा सगळं घरसुद्धा स्वच्छ झालेलं आहे, किचन कट्टासुद्धा स्वच्छ आहे आणि आता फक्त मशीनला कपडे जी लावली होती ती वाळत घालायची राहिलेली आहेत. तर ती कपडे जी आहेत ती वाळत घालणार आहे. भांडी जी आहेत जेवणाची ती मी घासून आधीच एका बाजूला ठेवली होती. आता संध्याकाळच्या वेळेला जर स्वयंपाक करायचा असेल किंवा चहाची गडबड किंवा इतर काही नाश्त्याला जर सांगितलं कोणी करायला तर किचन कट्ट्याजवळ गेल्यानंतर जास्त गडबडसुद्धा होणार नाही आणि माझा मूडसुद्धा खराब होणार नाही. त्यामुळं कसं आहे ताईंनो की असे किचन कट्टे किंवा <clears throat> kitchen कट्टा किंवा नळ, सिंक वगैरे स्वच्छ असेल ना तर आपल्या घरामध्ये किंवा किचनमध्ये सुद्धा प्रसन्नता राहतेच, त्याबरोबर आपला मूडसुद्धा चांगला राहतो. त्यामुळं कधीही आपण दुपारी जेवलेला जो भांड्याचा गराडा जो आहे ना तर तो ठेवायचा नाही संध्याकाळसाठी, कारण मग संध्याकाळ आपली चांगली जात नाही. आपल्याला वाटतं जेवल्यानंतर थोडा वेळ बसावं आणि मग असू द्या आता संध्याकाळी घासता येतील भांडी, तर नेहमी असंच होतं. पण मी बुधवारी असं नाही करत. आता त्याचबरोबर बघा इकडे सुद्धा एक हात मारून घेते, कारण ज्या टाईल्स ज्या आहेत तर त्यासुद्धा मी क्लीन करून घेतलेल्या आहे. ही इलेक्ट्रिक शेगडी आहे तीसुद्धा पुसून घेतलेली आहे, मिक्सर वगैरे. अशी जी सगळी जी रात्रीची करायची कामं आहेत, म्हणजे रात्री क्लिनिंगची जी कामं आहेत करायची जेवल्यानंतरची, ती मी आत्ताच आटपून घेतलेली आहे. आत्ता आलेली आहे बाथरूममध्ये आणि बाथरूमच्या खिडकीतून तुम्हाला व्ह्यू दाखवला आहे कसा आहे. घराच्या आजूबाजूनी चारही बाजूनी डोंगर दिसतो, छान मोकळं असं वातावरण आहे. कारण आमचं घर आहे ना तर तिथे आजूबाजूला कुठल्याही बिल्डिंग नाही, पुढेसुद्धा नाही, मागेसुद्धा नाही, आजूबाजूलासुद्धा नाही. तर एका कडेला घर असल्यामुळे खूप छान व्ह्यू आहे आजूबाजूने. मी तुम्हाला बऱ्याचदा दाखवलेला आहे टेरेसवर. तर आता बघा गॅलरीमध्ये असे एका बाजूला मी भांड्याची जी जाळी आहे ती ठेवली होती उन्हामध्ये. आता उन्हामध्ये ठेवल्यानंतर जो काही तेलकटपणा चिकटपणा म्हणजे भांडी तर छान स्वच्छ घासलेली पण वाळून जातील आणि पुसायची गरज नाही. मग मी रॅकला तशीच भांडी मांडली तरीही चालेल. आता बघा ही जी काही धुतलेली कपडे आहेत तर ती व्यवस्थित उन्हाला वाळत घालायची. काय होतं सकाळी सकाळी म्हणजे 12 नंतरच खूप चांगलं ऊन पडतं. 12 नंतर खूप छान ऊन पडल्यानंतरच मी कपडे वाळत घालते. सकाळी सकाळी कपडे वाळत घातले की मग ते अजूनच थंड होतात आणि मग 12 ते 4मध्येच कपडे वाळतात. 4 नंतर परत दव पडायला सुरुवात होते, थंडी वाढायला सुरुवात होते. म्हणून मग आत्ताच्या वेळेला मी कपडे वाळत घालते.
तर चला आता दुपारची सगळी कामं उरकलेली आहेत. सगळं किचन कट्टा स्वच्छ आहे, घर स्वच्छ आहे, सगळं झालेलं आहे. भांडी मी अशी ही उन्हामध्ये ठेवलेली आहेत. ही किचन कट्ट्यावरची जी नॅपकिन रुमाल आहे आपण रोज कट्टा क्लीन करण्यासाठी पुसण्यासाठी वापरतो आणि मग नंतर आपल्याला ते धुवून टाकायचे. तर आता चला आता देवांशला झोपवते आणि मग संध्याकाळचं जे रुटीन आहे ते मग परत उद्या तुमच्याबरोबर शेअर करते. तर देवा झोपायचं ना आता?
का?
झोपायचं ना? नाही आता किती वाजले बाळा? 2-2:30 वाजत आले. झोपायचं ना आता? आता झोपलं की मग मग मला दुसरं काम आहे, दुसरं काम आहे. हो तांदूळ नीट करायचे मला. तांदूळ हां तुला आवडतात ना खायला तांदूळ? तसं कशाला कर. चला त्यांना त्यांना गुड आफ्टरनून म्हण.
Good afternoon.
आता आम्ही झोपतो.
आफ्टरनून.
तर आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते, इथंच एंड करते. परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे इथून पुढे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन ना तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला बाय.